मी
कुठं चाललीस?
मावच्या घरी.
कुठं?
मावच्या घरी.
माऊच्या घरी चालली?
हम्म.
कुठं?
मावच्या घरी.
हा,
मावच्या घरी, मावच्या घरी, मावसा.
कुठं पण माऊच्या घरी कुठं?
शिकाय मावच्या.
तिकडे आहे का?
आपण इकडं नाही जायचं.
कुठून जायचं मग? तुला ऊसाचा रस प्यायचा आहे का? हा, नीट सांग मला, नीट सांग तोंडाने. ऊसाचा रस प्यायचा का तुला?
कपाट.
मी काय म्हणतो तुला, तुला ऊसाचा रस प्यायचा आहे का?
हा.
थांब तिथं, नको तर तुला गप्प पडशील तू. मी ठेवतो तिथं, तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे राहू दे. प्यायचा का तुला ऊसाचा रस?
हम्म.
हम्म, थांबू गाडी मग मी ऊसाचा रस प्यायला? थांबू का गाडी?
हम्म. उसाचा रस, उसाचा रस, उसा.
बाबांना म्हणाव एक रस द्या म्हण, द्या आवाज द्या, आवाज दे बाबांना मोठे नाही, दे आवाज द्या म्हणा, एक रस द्या. आजीला म्हणा, आई आईला म्हणा, आईला आवाज दे. काय पिणार रे तू आता? इकडे बघ,
खाली बस बाळा, खाली बस, खाली बस.
दे इकडे, इकडे दे, इकडे. आ. हळू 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 हळू. छान आहे का? हे पडन पडन. एक मिनिट, एक मिनिट थांब मी तुला. ए, दोन्ही हाताने पकड. छान आहे का? छान आहे का गरज? बाळा ग्लास पडल. अरे तू पे.
छान आहे का रस? छान आहे का रस? हे बाळा इकडे बघ. ए तुला मिशा आल्या बघायचं मिशा तुला? हे बघ मिशा आल्या तुला, मिशा. हे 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 दिसते का तू आरशामध्ये?
नाही.
नाही दिसत आहे? आता दिसते ना? कसं झालं, मिशा आल्यात का तुला? अरे काय झालंय, काय झालंय बघू रे तुला आरशामध्ये. बघ तिकडे, बघ तिकडे, बघ तिकडे बघ. अय्यो काय झालंय, काय आलंय बाळाला? नाटक कंपनी आहे तुझी आहे ना नुसती
नाही.
नाटक कंपनी आहे ना तू?
नाही.
मग नीट पे पटापटा, त्यांना ग्लास द्यायचा.
हे कुठे येतं?
काय
हे तर कुठं कर?
काय कुठे सांडला का? सांडू नको खाली.
हे माझे का?
हो
मग कुठे
नाही तुझं.
हेच का?
हो सांडवलं ना? सांडवलं का? हळूहळू पे ना तू.
तुम्ही ठेवा ना घरी घेतलं.
हा कुठं घरी नाही द्यायचं त्यांना ग्लास, त्यांना द्यावा लागेल ना ग्लास आपल्याला. थांब, मी मी देतो तुला, दे. तुला नाही पेता येते त्यातनं.
हम्म.